नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील येरमाळा गावाजवळच्या येडेश्वरी देवी मंदिराला. हे मंदिर धार्मिक श्रद्धा, इतिहास आणि रहस्यमय परंपरामुळे महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. येडेश्वरी देवीचे मंदिर येरमाळा गावाजवळ उंच टेकडीवर वसलेलं आहे. मंदिर सुमारे जमिनीपासून तीनशे पन्नास ते चारशे फूट उंचीवर आहे. भक्तांना मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी जवळपास दोनशे ते दोनशे पन्नास पायऱ्या चढाव्या लागतात. तसेच मंदिराभोवतीचा परिसर रमणीय, डोंगराळ आणि निसर्गरम्य आहे. याशिवाय येथे घनदाट जंगल सुद्धा आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातील मूर्ती स्वयंभू मानली जाते. मंदिराचे बांधकाम हे हेमाडपंथी शैलीत झालेलं आहे. दगडी बांधकाम, कोरीव खांब, प्रशस्त सभामंडप आणि सुंदर दीपस्तंभ ही वैशिष्ट्ये आहेत. मंदिराजवळच आई येडेश्वरीच्या आंघोळीचा बारो म्हणजेच कल्लोळ सुद्धा आहे. हा खास मानला जातो. पौराणिक कथानुसार प्रभू श्रीराम वनवासात असताना सीतामातेच्या शोधात असतेवेळेस श्री पार्वती मातेनं सीतेचं रूप धारण केलं. पण श्री श्रीरामांनी त्यांना ओळखलं आणि म्हणाले, आई तू वेडी आहेस का? तेव्हापासून देवीला Yedai आणि येडेश्वरी असे म्हणतात. अनेक भक्त देवीला Tuljabhavani ची धाकटी बहीण सुद्धा म्हणतात. त्या दिवसापासूनच आई येडेश्वरी भक्तांच्या उद्धाराकरिता येडेश्वरी डोंगर या ठिकाणी वास्तव्यास आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमेला येथे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या यात्रापैकी एक यात्रा भरते. या यात्रेला किमान आठ ते दहा लाखाहून अधिक भाविक हजेरी लावतात. देवीची पालखी ही आमराईमध्ये नेली जाते. विशेष म्हणजे यात्रेमध्ये प्रत्येक वर्षी खूप काही रहस्यमय आणि चमत्कारिक घडामोडी घडतात. जसे की आंब्याच्या झाडांना कवड्या लागतात, मग भक्त त्या गोळा करून त्याच्या माळा बनवतात किंवा घरात ठेवतात. शेतात चुन्याचे दगड दिसतात, भक्त ते वेचून घरी आणतात आणि पूजेसाठी वापरतात. याला चुना वेचण्याचा कार्यक्रम असे म्हणतात. या कार्यक्रमासाठी भाविक भक्त खूप मोठी गर्दी करतात. यात्रेच्या वेळी देवीच्या पालखीवर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवर्षाव केला जातो. संपूर्ण परिसरात जत्रेचं वातावरण, धार्मिक गजर, भजन, कीर्तन आणि लोकांची खूप मोठी गर्दी असते. तसेच Navratri तही देवीची विशेष पूजा आणि कार्यक्रम आयोजित केले जातात. या काळात मंदिरात दररोज विविध धार्मिक कार्यक्रम, आरत्या, छबिना मिरवणूक आणि मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी होते. हजारो लाखो लोक देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात. येडेश्वरी देवी महाराष्ट्रातील अनेक लोकांची कुलदैवता आहे. श्रद्धेनुसार देवीचे दर्शन घेतल्याने शांती, समृद्धी, संकटावर मात आणि भरघोस उत्पन्न मिळतं. यात्रेमुळे स्थानिक पातळीवर व्यवसाय, सामाजिक एकोपा आणि धार्मिक ऐक्य वाढीस लागतं.
येरमाळा येडेश्वरी मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर श्रद्धा, परंपरा आणि चमत्कार यांचा संगम आहे. आमराईतील कवड्या, शेतातील चुना, लाखो भाविकांची गर्दी आणि हेलिकॉप्टरमधून होणारा पुष्पवर्षाव हे सगळं या यात्रेला वेगळं आणि अद्वितीय असं बनवतं. आणि म्हणूनच मराठवाड्यात आलात तर एकदा तरी येरमाळा येडेश्वरी देवीचं दर्शन आणि यात्रा अनुभव हा नक्की घ्यायलाच हवा. तर मित्रांनो, हा होता येरमाळा येडेश्वरी देवी मंदिराचा इतिहास. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर मित्रांनो तुम्हाला आणखीन कोणत्या मंदिराबद्दल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आम्ही तो तुम्हाला बनवून देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.